श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, इंटरनेट आणि डिजिटल क्रांतीच्या आजच्या युगात मोबाईल आणि इंटरनेट वाचून आपलं जीवन अपूर्ण असल्याची परिस्थिती सध्या पाहायला मिळत आहे. इंटरनेट, स्मार्टफोन, सोशल मीडिया आणि विविध ऑनलाईन सेवांनी आपलं जीवन एकीकडे अतिशय सोयीचं आणि सुलभ जरूर केलं आहे, मात्र यासोबतच सायबर गुन्ह्यांचं एक नवं आव्हान आपल्यापुढे उभं ठाकलं आहे. त्यामुळेच आजच्या आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमातून सायबर सुरक्षा आणि सायबर जागरूकता याबाबत आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, सायबर गुन्हा म्हणजे संगणक प्रणाली, नेटवर्क, प्रोग्रॅम आणि डेटा किंवा माहिती यांच्यावर होणारे डिजिटल हल्ले आणि त्यातून आपल्या विविध अकाउंटचं म्हणजे खात्यांचं आणि ओघानच आपल्या पैशांचं आणि महत्त्वाच्या वैयक्तिक माहितीचं होणारं नुकसान आणि याहीपेक्षा जास्त होतो तो मानसिक किंवा भावनिक आघात. या सगळ्याला आळा घालण्यासाठी पोलीस यंत्रणा नेहमीच सज्ज आहे. मात्र असं नुकसान किंवा मानसिक त्रास होऊच नये यासाठी आपण सायबर जागरूकता दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. अशी सायबर जागरूकता निर्माण करण्याकरता Mumbai तल्या पोलीस मुख्यालयात सायबर जनजागृती महिन्याचं उद्घाटन काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी जनजागृती हाच एक उपाय असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सध्या रस्त्यांवरील गुन्ह्यांपेक्षा सायबर गुन्ह्यांचा धोका वाढतो आहे. सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी MAHARASHTRAत देशातलं सर्वात उत्तम सायबर क्राईम सेंटर सुरू करण्यात आलं असून त्याचं कामही चांगल्या पद्धतीनं सुरू आहे असं फडणवीस यांनी सांगितलं. काल सायबर जनजागरूकता उद्घाटन कार्यक्रमानंतर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले,
आपल्याला माहिती आहे की अलीकडच्या काळामध्ये स्ट्रीट क्राईमपेक्षा देखील सायबर क्राईम हा वाढतो आहे. मोठ्या प्रमाणात लोकांचे फायनान्शियल फ्रॉड्स होत आहेत, पैसे जात आहेत, ऑनलाईन फ्रॉड्स होत आहेत, फिशिंग होत आहे, त्यासोबत सायबर बुलिंग होत आहे, सेक्स्टॉर्शन होत आहे, असे अनेक गुन्हे हे आता घडतायत. या गुन्ह्यांना त्या ठिकाणी आळा घालण्याकरता MAHARASHTRAने देशातलं सर्वात चांगलं सायबर क्राईम सेंटर उघडलेलं आहे. ते अतिशय चांगल्या प्रकारे फंक्शनल आहे. पण त्याहीपेक्षा अधिक महत्वाचं आहे की हे गुन्हे घडू नये याकरता अवेअरनेस तयार करणं, कारण एकदा गुन्हा घडल्यानंतर फायनान्शियल लॉसेस आणि मेंटल ट्रॉमा, हा मेंटल ट्रॉमा काही तुम्हाला रिव्हर्स करता येत नाही, म्हणून ते घडूच नये या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात अवेअरनेस करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून केंद्र सरकारच्या वतीनं अशा प्रकारचा हा अवेअरनेस मंथ सुरू झालेला आहे, जो आपण आज MAHARASHTRAत सुरू केलाय. मोठ्या प्रमाणात कम्युनिकेशन करून कशा प्रकारे तुम्हाला मूर्ख बनवलं जात आहे, कशा प्रकारे एक्स्टॉर्शन केलं जात आहे, कशा प्रकारे तुम्हाला मोठे मोठे आमिष दाखवून तुमच्याकडनं पैसा घेतला जातोय, डिजिटल अरेस्टच्या नावावर कसं मूर्ख बनवलं जात आहे, असा सगळा अवेअरनेस आम्हाला तयार करायचा. आणि पुढच्या टप्प्यामध्ये विशेषतः आमचे जे विद्यार्थी आहेत, स्टुडंट्स आहेत, त्यांच्यामध्येही मोठा अवेअरनेस कॅम्पेन आम्हाला चालवायचा आहे. त्याची आज सुरुवात आम्ही केलेली आहे.
श्रोते हो, सायबर आणि डिजिटल जगात आता ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता आल्यामुळे गुन्ह्यांच्या शक्यता वाढल्या आहेत. ए आयनं निर्माण केलेली आव्हानंही ए आयचा उपयोग करूनच दूर करता येतील. सायबर गुन्हे आणि फसवणूक झाल्यास नागरिकांनी ते लपवून न ठेवता पुढे येऊन त्याची तक्रार नोंदवावी असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. श्रोते हो, सायबर गुन्हे हे नेमके कसे घडतात, असे गुन्हे कोणकोणत्या स्वरूपाचे असू शकतात, ते होऊच नयेत याकरता काय करावं, नागरिकांनी याबाबत कशी काळजी घ्यावी याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया MUMBAI च्या MAHARASHTRA सायबर शाखेचे पोलीस उपमहानिरीक्षक संजय शिंत्रे यांच्याकडून.
पूर्ण देशामध्ये आणि पूर्ण MAHARASHTRAमध्ये साधारणपणे हल्लीच्या काळामध्ये इन्व्हेस्टमेंट फ्रॉड आणि त्याचबरोबर डिजिटल अरेस्ट यासारख्या घटना वारंवार घडताना दिसून येत आहेत. सर्वसाधारणपणे सायबर गुन्ह्याचे जे प्रकार जे आहेत त्याच्यामध्ये रॅन्समवेअर आहे, मालवेअर आहे, त्यानंतर हॅकिंग आहे, आयडेंटिटी थेफ्ट आहे आणि पायरेटेड वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर की ज्याला आपण ॲप्स म्हणतो. तर याचा वापर नागरिकांनी काळजीपूर्वक जर केला नाही तर प्रत्येक नागरिकाची किंवा सायबरच्या विक्टीमची ही जी काही माहिती, वैयक्तिक स्वरूपाची जी माहिती असते की ज्याच्यामध्ये बँकांचे पासवर्ड असतील किंवा बाकीच्या काही ओ टी पी असेल, आधार असेल किंवा बँकेचे डिटेल्स असतील, अशा प्रकारची माहिती सायबर गुन्हेगारापर्यंत पोहोचू शकते. आणि त्यासाठी नागरिकांनी हे अनोळखी जे काही लिंक येतात त्यांच्याकडे तर ते लिंकवरती क्लिक करून त्यांनी टाळलं पाहिजे. त्यांचा जो पासवर्ड आहे तो कधी त्यांनी शेअर केला नाही पाहिजे आणि अनोळखी व्यक्तीशी कुठल्याही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती संवाद करणं टाळलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जी काही गोपनीय माहिती आहे ती त्यांनी सुरक्षित ठेवली पाहिजे. त्या गोपनीय माहितीमध्ये आधार नंबर असेल, बँक डिटेल्स असतील किंवा ओ टी पी असेल. जर सायबर बाबत कुठल्याही एखाद्या व्यक्तीबरोबर सायबरचा फ्रॉड झाला असेल किंवा एखादा गुन्हा जर झाला असेल तर national cyber crime reporting portal नावाचे एक पोर्टल पूर्ण देशभर आहे. त्याचबरोबर MAHARASHTRA शासनाने सुद्धा M H cyber dot G O V dot in नावाचं पोर्टल ओपन केलेलं आहे. त्याच्यावरती कुठलाही व्यक्ती याच्यामध्ये गुन्हा दाखल करू शकतो. त्याचबरोबर वन नाईन थ्री झिरो आणि one nine four five, one nine three zero ही एक हेल्पलाईन आहे, केंद्र शासनाने कार्यरत केलेलं आहे. त्याचबरोबर वन नाईन फोर फाईव्ह ही एक MAHARASHTRA शासनाने ही सुद्धा एक हेल्पलाईन कार्यरत केलेली आहे. याच्यावरती सर्वसाधारणपणे कोणत्याही सायबर गुन्हेगाराचा विक्टीम जो आहे की ज्याच्याबाबत हा गुन्हा घडलेला आहे तो त्या ठिकाणी कॉल करून ही कंप्लेंट करू शकतो. बऱ्याच वेळेला सर्वसामान्य नागरिक ज्यावेळेला मोबाईल फोन वापरत असतो, लॅपटॉप वापरत असतो किंवा तुमचे आयपॅड वगैरे वापरत असतो, तर बऱ्याच वेळेला तो वेगवेगळ्या माध्यमातून लोकांशी संपर्कात येतो आणि त्या त्यासाठी इंटरनेटची फार आवश्यकता असते. तर बऱ्याच वेळा ज्यावेळेला तुम्ही काही लिंक तुम्हाला प्राप्त होतात व्हॉट्सअपच्या माध्यमातून, रेग्युलर एस एम एसच्या माध्यमातून, ईमेलवरून, तर अशा काही ज्या लिंक्स असतात त्या अनोळखी असतात, त्याचा आपल्याशी काही संबंध नसतो. तर त्या लिंकवरती क्लिक करणं टाळावं, कारण का त्याच्यामध्ये कदाचित एखादं मालवेअर असू शकतं, ते मालवेअर तुमच्या डिव्हायसेसमध्ये जाऊ शकतं आणि तुमचा जो डेटा आहे डिव्हाइसमध्ये स्टोअर केलेला तो सायबर गुन्हेगारांच्या हातात लागू शकतो आणि त्या माहितीचा वापर करून सायबर गुन्हेगार तुमच्याबाबत तुमच्या बँकेतले काही रक्कम असेल, अमाऊंट असेल तो काढून घेऊ शकतो. त्याचबरोबर तुमचे काही फोटो किंवा व्हिडिओज असतील किंवा आवाजाचे काही सॅम्पल्स असतील, रेकॉर्डिंग झालं असेल तर ते काढून त्याच्या माध्यमातून तो डिफेक्टचा साठी त्याचा वापर करू शकतो. तुमचे जे काही क्रेडेन्शियल्स आहेत ते क्रेडेन्शियल्स सुद्धा तो त्याच्यातून चोरू शकतो. ते क्रेडेन्शियल्स मध्ये तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल, बँकेचे डिटेल्स असतील किंवा काही पासवर्ड स्टोअर केले असतील तर हे सुद्धा तो चोरू शकतो आणि त्याच्या माध्यमातून तो वेगवेगळ्या प्रकारचे तुमच्यावरती सायबर हल्ले करू शकतो आणि तुमच्या बँकेतून रक्कम काढू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला काही पासवर्ड तुम्ही सेव्ह केलेले असतात, हे पासवर्ड कुणालाही शेअर करू नका आणि पासवर्ड सुद्धा तुमचे स्ट्रॉंग असले पाहिजे. की वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलं जातं की स्ट्रॉंग पासवर्ड कसा असावा, अल्फा डिजिटल्स असावे, त्याच्यामध्ये काही वर्ड्स असावे, बऱ्याच अशा त्यांनी काही प्रिकॉशन दिलेले आहेत, तर ते स्ट्रॉंग पासवर्ड असावे. आणि बऱ्याच वेळेला सायबर गुन्हेगार हे तुमच्या ओळखीचा आहे असं भासवतात आणि तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला हे जे काही ज्याच्याशी आपला काही संबंध नाहीये अशा व्यक्तीशी संवाद करणं किंवा त्यातला माहिती देणं हे टाळलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपली जी काही गोपनीय माहिती आहे ती सुरक्षित ठेवली पाहिजे. आता गोपनीय माहिती म्हणजे ओटीपी असतो की तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेला तुम्ही लॉग इन होता तर तुम्हाला ओटीपी विचारला जातो आणि ते ओटीपी सुद्धा हे अनोळखी सायबर गुन्हेगार हे तुमच्याकडून ओटीपी काढून घेऊ शकतात आणि तुमच्याबाबत एखादा सायबर गुन्हा घडू शकतो. आता नजीकच्या काळामध्ये जे गुन्हे जे होत आहेत त्याच्यामध्ये डिजिटल अरेस्ट स्कॅम म्हणजे बऱ्याच वेळेला काय करतात की सायबर गुन्हे ही वेगवेगळ्या कारणास्तव नागरिकांच्या संपर्कात येतात. सुरुवातीला अतिशय छान छान त्यांच्याशी बोलत राहतात, जणू काही ते त्यांना मदत करतात असे दाखवतात आणि मग असं काही टर्न मिळतो त्याच्यामध्ये की अटक ची नोटीस पाठवली जाते, अरेस्ट वॉरंट पाठवलं जातं किंवा पोलीस वेशामध्ये एखादा सायबर गुन्हेगार येऊ शकतो. तर खरे पोलीस असतात ते कधी व्हॉट्सअपवरती इंट्रोगेशन करत नसतात किंवा कधीही ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती येऊन तुम्हाला पैसे मागत नसतात. त्यामुळे हे डिजिटल अरेस्टचे जे काही स्कॅम जे चालू आहे देशभर, तर सर्व नागरिकांनी सतर्क राहावं आणि अशा प्रकारची कोणतीही एजन्सी, मग ते ईडी असेल, सीबीआय असेल किंवा ट्रॅफिक पोलीस असतील, क्राईम ब्रँचचे पोलीस असतील किंवा दैनंदिन जीवनामध्ये असणारे पोलीस असतील, ते कधीही व्हॉट्सअपवरून तुम्हाला इंट्रोगेशन करत नसतात. त्यामुळे डिजिटल अरेस्ट ही जी कल्पना आहे मुळात चुकीची आहे. जर कोण तुम्हाला डिजिटल अरेस्ट करत असेल तर त्याच्यापासून लोकांनी लांब राहावं, त्यावेळेला तो फोन तुमचा डिस्कनेक्ट करून टाकावा. त्याचबरोबर इन्व्हेस्टमेंट फ्रॉड, वेगवेगळ्या प्रकारचे व्हॉट्सअपवरती ग्रुप आहे, टेलिग्रामवरती ग्रुप आहे, त्यावरती स्टॉकचे टिप देतात, लोकांना तुमचे पैसे डबल होतील, टिबल होतील किंवा जास्त पैसे तुम्हाला मिळतील, अशा प्रकारचे वेगवेगळ्या ग्रुपमध्ये त्यांना जॉईन करून घेतात आणि नागरिकांना दोन तीन महिन्यानंतर लक्षात येतं की कोणाचे एक कोटी गेले, कोणाचे पाच कोटी गेले, कोणाचे आठ कोटी गेले, काही ठिकाणी वीस बावीस कोटी सुद्धा गेलेले आहेत. तर अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट स्कॅम पासून नेहमी नागरिकांनी सावध राहावं आणि जे इन्व्हेस्टमेंटचे जे काही लिंक असेल किंवा जे काही ऑनलाईन मार्केटिंग असेल तर त्याबाबत एस बी आय वरती रजिस्ट्रेशन झालेल्या साईटवरती जाऊन आपण म्हणजे त्यासाठी तुम्ही S B dot G O V dot in या पोर्टलचा वापर करावा आणि तिथून खात्री करावी की ज्या पोर्टल किंवा ज्या स्टॉकच्या टिप तुम्हाला मिळत आहेत त्या खरोखरच योग्य आहेत किंवा त्या सायबर गुन्हेगारांनी त्या ठिकाणी ठेवलेल्या टिप्स आहेत.
श्रोते हो, सायबर गुन्हा घडल्यावर नागरिकांनी केवळ तक्रार नोंदवणं पुरेसं नाही. अनेकदा या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी एफ आय आर अर्थात प्राथमिक माहिती अहवाल नोंदवणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. MAHARASHTRA सायबर सिक्युरिटीज प्रोजेक्ट या राज्याच्या सायबर पोलीस विभागाकडे अशा गुन्ह्याच्या तपासाकरता अत्यंत आधुनिक तंत्रज्ञान आता उपलब्ध आहे. याबाबत MUMBAI च्या MAHARASHTRA सायबर शाखेचे पोलीस उपमहानिरीक्षक संजय शिंत्रे यांनी अधिक माहिती दिली.
सायबर गुन्हेगार जे आहेत ते अतिशय म्हणजे स्वतःला सुरक्षित ठेवून वेगवेगळ्या प्रकारचे व्हीपीएन सर्व्हिसेस वापरून अशा प्रकारचे गुन्हे करत असतात. आणि जर नागरिकांनी वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह या पोर्टलवरती किंवा कॉल सेंटर हेल्प सेंटरवरती जाऊन जर कॉल करून जर एखादी कंप्लेंट जर नोंद केली तर फक्त या माध्यमातून जर सायबर गुन्हेगाराचे अकाउंट आयडेंटिफाय केले जातात आणि त्या ठिकाणी ज्या नागरिकांचे पैसे सायबर गुन्हेगारांनी चोरलेले आहेत किंवा प्राप्त केलेले आहेत तर ते फक्त पैसे फ्रीज केले जातात आणि त्या अकाउंट जर वेगवेगळ्या वारंवार वापरला असेल तर ते अकाउंट फ्रीज केलं जातं. अशा प्रकारची कारवाई फक्त वन नाईन थ्री झिरो आणि वन नाईन फोर फाईव्ह किंवा ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून कंप्लेंट दाखल केल्यानंतर होते. जर एखाद्या गुन्हेगारा गुन्ह्याचा तपास करायचा असेल तर संबंधित नागरिकांनी ऑनलाईन एफ आय आर दाखल केली पाहिजे किंवा पोलीस स्टेशनला स्वतः जाऊन ती एफ आय आर दाखल केली पाहिजे. याच्यामध्ये बऱ्याच वेळा गफलत अशी होते की लोक वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह किंवा पोर्टलवरती कंप्लेंट केल्यानंतर पोलीस स्टेशनला जात नाही. अगोदर पहिली स्टेप आहे की त्यांनी वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह वरती तात्काळ जर कंप्लेंट रजिस्टर केली तर गोल्डन आवर्स मध्ये जर ती कंप्लेंट जर झाली तर त्या सिस्टीम मधून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला असल्यामुळे ही सायबर गुन्हेगारांची खाती लक्षात येतात आणि त्याचबरोबर त्या अकाउंटवरती जे पैसे केलेले आहेत ते पैसे गोठवले जातात की जेणेकरून तो सायबर गुन्हेगार त्या अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे तो ट्रान्सफर करू शकणार नाही, एवढीच खात्री केली जाते. परंतु कोणत्या गुन्हेगाराने हा गुन्हा केलेला आहे, कोणते I P addresses वापरलेले आहेत, त्याचं लोकेशन काय आहे, हे सर्व माहिती तपासांतीच लक्षात येऊ शकते. त्यासाठी पोलीस स्टेशनला जाणं गरजेचं आहे किंवा online F I R register करून पोलीस स्टेशनला जाऊन ती एफ I R register करून तपास केला जाऊ शकतो. MAHARASHTRA सायबर हा एक विभाग MAHARASHTRA शासनाने विकसित केलेला आहे. तर याच्या अंतर्गत MAHARASHTRA सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट हा सुद्धा विकसित करण्यात आलेला आहे. आणि या सायबर सिक्युरिटी प्रोजेक्टमध्ये पूर्ण जगामध्ये जी काही टेक्नॉलॉजी आहे, जे काही सॉफ्टवेअर्स आहेत, जे काही हार्डवेअर्स आहेत, याचे पूर्ण हार्डवेअर सॉफ्टवेअर, मग त्याच्यामध्ये ऑडिओ फॉरेन्सिक असेल, व्हिडिओ फॉरेन्सिक असेल किंवा मनी फ्लो असेल, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे डिटेक्शन करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर हे MAHARASHTRA सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट याच्या अंतर्गत शासनाने या MAHARASHTRA सायबर कार्यालयामध्ये कार्यरत केलेले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आणि कमिशनरेटच्या ठिकाणी, पोलीस आयुक्तालयाच्या ठिकाणी सुद्धा डिस्ट्रिक्ट सायबर लॅब या सुद्धा ओपन करण्यात आलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून सुद्धा या सायबर गुन्ह्यांचं डिटेक्शन करण्याचा प्रयत्न शासनाचे सुरू आहे. या ठिकाणी एक काळजी घेतली पाहिजे, ही काळजी अशा प्रकारे घ्यावी की कोणत्याही अनोळखी लिंकवरती तुम्ही क्लिक करणं टाळलं पाहिजे. तुमचा पासवर्ड शक्यतो शेअर नाही केला पाहिजे. अनोळखी व्यक्तीशी संवाद करणं टाळलं पाहिजे. तुमची जी काही ओटीपीज असतील, आधार असेल किंवा बँक डिटेल्स आहे, ही जी काही गोपनीय माहिती आहे तुम्ही सुरक्षित ठेवली पाहिजे.
श्रोते हो, रस्ता अपघातामध्ये ज्या पद्धतीनं गोल्डन अवरमध्ये उपचार मिळाल्यास अपघातग्रस्तांचे प्राण वाचू शकतात, त्याच पद्धतीनं सायबर फसवणुकीमध्येही गोल्डन अवर महत्त्वाचा आहे. जेवढी विनाविलंब आणि तत्काळ तक्रार द्याल तेवढी फसवणूक झालेली रक्कम वाचवणं आणि परत मिळवणं सोयीचं होईल. त्यामुळे सायबर फसवणूक झालीच तर तातडीनं विनाविलंब एक नऊ तीन शून्य किंवा एक नऊ चार पाच या हेल्पलाईन क्रमांकावर तक्रार करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन सेवा मोठ्या प्रमाणात वापरतानाच त्यातले धोके लक्षात घ्या. सावध रहा, कारण यापुढच्या काळात सावध राहणं शहाणपणाचं ठरणार आहे आणि हीच खरी सायबर जागरूकता आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन भक्ती संजय सोनटक्के.